इकडं ह्या शेगडीवर आहे ना दूध ठेवलेलं होतं मी तापवायला आणि इलेक्ट्रिक शेगडी आहे. आणि आपलं तुम्हाला माहिती आहे की आपण सोलार बसवलेलं आहे ना, तर त्याच्यामुळे म्हटलं तेवढा गॅस वाचेल आणि आपलं याचं सोलारचा पण वापर होईल, त्याच्यामुळे ही शेगडी घेतली मी. आणि काही त्यांनी विचारलं होतं की शेगडी कितीची आहे असं म्हणून, तर ती बावीसशेची घेतली होती आम्ही. आणि दूध गरम झालेलं आहे मस्त छान, असं आपण चुल्यावर कसं करतो कमी याच्यावर मस्त छान होतं, तर तसं चौफेर असं सगळं भाजी म्हणा किंवा दूध चहा असं सगळं होतं. फक्त पोळ्या भाकरींना थोडा टाईम लागतो याच्यावर. मग मी पोळ्या भाकरी काही करत नाही सध्या, गॅसवरच पोळ्या भाकरी करते. आणि दूध गरम झालेलं आहे छान. आणि आता आहे ना आता आहे ना मला मस्त चहा ठेवायचा आहे. तर असे जे पसरट असतं ना भांड्याचं बुन खालचं, तर तशा बुनच्या ज्या कढई किंवा मग जे पातेले आहेत, तवा आहे, तर तसं या शेगडीवर छान आपण वापरू शकतो. तर आता मला चहा ठेवून घेते मी. इथून हे ऑन ऑफ होतं आणि त्याच्यानंतर मग इथं हे सगळ्यात म्हणजे बावीसशे सगळ्यात जास्तीचा स्पीड यायचा, त्याच्यानंतर कमी करायचं तर हे बाराशे करू शकतो आपण. काही सूप वगैरे बनवायचं त्याच्यासाठी हे डायरेक्ट दोन हजार आहे. आणि याच्यावर हा टायमर पण आहे, म्हणजे आपल्याला किती टाईम ठेवायचं आहे वगैरे त्यानुसार. आणि जर आपल्याला नॉर्मल कमी जास्त करायचं तर हे असं हे पण आहे बटन, याच्यावर तुम्ही डायरेक्ट एकदम मंद आचेवर शिजवायचं असेल तर तुम्ही बघा इथं असं नऊशे सातशे म्हणजे शंभरपर्यंत असं आपण कमी जास्त करू शकतो असं आहे. आणि डायरेक्ट आपल्याला बाराशे बावीसशे किंवा मग सूप करायचं आहे तर दोन हजारच्या याच्यावर आणि याच्यावर टायमर, ठीक आहे. आणि इथून परत ऑन ऑफ होतं, तसं आपण वरचा स्विच आहे तो ऑन ऑफ करू शकतो. तर आता चला मला चहा ठेवायची आहे. तर हे मस्त आहे, म्हणजे कसं सोलार बसवलं आहे तर आपला ना फायदा होतो बुवा, गॅस वाचतो. आता वाजले तसे सकाळचे अकरा वाजलेत आणि पप्पांनी चहा सांगितला ठेवायला. मग चहा ठेवताना म्हटलं चला तुम्ही पण विचारलं होतं शेगडीबद्दल तर ते पण सांगून देऊ आणि चहा पण ठेवला जाईल म्हटलं. इथं काही पडलं की ना असं थोडंसं थोडंसं धूळ होतो बरं का, कारण पाहताच माझ्याकडून साखरेचा दाणा पडला होता ना, तर त्याचं असं झालं. आणि एकदम फटक्यात होते चहा, काही जास्त टाईम पण लागत नाही.
आणि मी पण घेऊन गेला आता थोडासा चहा. चहा पिणाऱ्यांचं असं असतं, समोर चहाचं नाव काढलं, चहा ठेवला किंवा काय कोणाला पण द्यायचा असला तर घोटभर तरी घेतातच, असं असतं. आणि तुम्हाला आवाज येतोय ना टक टक करायचा, तर ते बाहेर भिंतीचंच काम चालू आहे, तर त्याच्यामुळे ते हे पा किती पटक्यात झालं. आत्ताच ठेवला आणि स्किप केलेलं नाही, म्हणजे व्हिडिओ थांबवलेलं पण नाही, पा लगेच झालं चहा. आता उकळू देते मस्त छान कमी करून. काय नाही दुसरं, जास्तीत जास्त फायदा कसा घेता येईल सोलर बसवलं आहे त्याचा, तर त्याच्यामुळे ही शेगडी आणलेली आम्ही. आणि जर तुमच्याकडे सोलर नसेल तर मग मला वाटतं हिचं बिल जास्त येऊ शकतं असं मला वाटतं. पण मग बरेच जण म्हणतात की नाही येत बुवा एवढं जास्त युनिट काही फिरत नाही. आणि दुसरी गोष्ट, गॅसपेक्षा पटापट होतं. फक्त काय आहे की एका वेळेला एकच वस्तू आपण करू शकतो. आता गॅस कसं माझा तीन शेगडींचा गॅस आहे, एका गॅसवर एक भाजी, दुसरं डाळ भाताचा कुकर, एका गॅसवर पोळ्या, असं पटापट होतं. पण मग थोडंसं लवकर उठायचं किंवा मग काय थोडासा वेळ लागतो, एक एक वस्तू होतात पण मग होतात. आता जर समजा आम्हाला दोन महिन्याचं एक सिलेंडर लागतं ना, तर जर सगळ्या भाज्या, चहा, दूध जर मी याच्यावर केलं तर मला दोनच्या वाटचं तीन महिने जातील किंवा मग चार महिने जाईल. तर मग तसंच एक दोन सिलेंडर वर्षाकाठचे दोन तीन सिलेंडर वाचतील असं मला वाटतं. अंदाज काढल्यावर मी सांगेल तुम्हाला आता म्हणजे किती दिव सिलेंडर किती दिवस जातं किंवा काय लक्षात राहिलं तर सांगेल अर्थातच. चला, चहा पण झालेली आहे बडबड करता करता, आणि चहा पण एवढी छान लागते ना याच्यावरची, काय सांगू तुम्हाला. म्हणजे असं पूर्ण उकळत आहे ना छान, चौफेर त्याला जाळ लागतो, जाळ लागल्यासारखं लागतं. भांडे पण राहिलेले आहेत धुवायचे, त्याच्यामुळे छान लागते चहा. चला, मी हा देऊन आली पप्पांना, तोपर्यंत नंतर माझा घेईल मग. पप्पांना चहा देऊन आली आणि म्हटलं मी पण घेते. ह्या बाबांना विचारलं होतं चहा घ्याल का, पण ते नाही म्हटले होते. पाण्याची बॉटलसुद्धा ते घरून भरून घेऊन आलेले होते. पण मग मी म्हटलं चला इकडं जरा वेळ बसते आणि चहा घेते म्हटलं माझा आरामात, तिकडं लक्ष देणं पण होईल. पाणी वगैरे आणलं?
नाही. आणलं नाही पाहिजे पाणी.
चहा ठेवू का?
नको, काही नाही.
चहा नाही.
पाणी आहे माझ्याकडे.
अर्धी भिंत तोडली गेली आता पहा.
मस्त चहा घेऊन झाला आता. आणि त्या दादांना पण विचारलं पण ते नाही म्हटले, मी चहा नाही घेत म्हणून. आता भांडे आवरते पटकन आणि मग बोलते तुमच्याशी, ठीक आहे. चला,
कालचा जो व्हिडिओ टाकला ना मी तुमच्यासोबत, तर त्याचाच त्याच दिवसाचं रुटीन हे तिथ तिथून पुढचं, पण मग व्हिडिओ मोठा होईल म्हणून मग मी काल काही शेअर केलं नाही तुमच्यासोबत. स्वयंपाक वगैरे सगळं बाकीचं झालेलं होतं आवरून आणि घर आहे ना ते खूप खराब होत होतं आज. आणि काय झालं माहिती का, ते सगळे बाहेर तुम्ही बघितलं की पोर्चमध्ये खूप सारी माती वगैरे असं पडलेलं आहे आणि त्याच्यामुळे तेच पाय घरात येता वगैरे म्हणून. आणि पाऊस पण चालूच आहे सतत, काल तर एवढा पाऊस पडला ना, तर त्याच्यामुळे मग मी घरं काही पुसले नाही, म्हटलं अजून परत खराबच होणार आहे असं म्हणून. आणि कालच्या व्हिडिओमध्ये ना एका ताईंची कमेंट होती की हे जे ब्लाऊज आहे ते रेडीमेड आहे का, तर रेडीमेड नाही आहे, कॉटनचं ते जे ब्लाऊज पीस होतं आणि ते म्हणजे शिवून घेतलेलं आहे. आणि ह्या साडीबद्दल पण विचारलं होतं एका ताईंनी, तर ही साडी खूप जुनी आहे, हजार रुपयाची ती साडी होती, पण मला एवढी आवडली होती ना ती, तर मी तिला घेतली आणि बऱ्याच दिवसापासून मी तिला वापरते, पण ती अजूनही जशी घेतली ना तशीच तशी आहे. त्याच्यामुळे ना मला ती टाकू वाटत नाही. आणि तुम्हाला जे नेहमी बघतात व्हिडिओ माझे त्यांना माहितीच असेल की मी पूर्ण म्हणजे पूर्ण पैसे वसूल होईपर्यंत कपडे वापरते. म्हणजे जर चांगले असले तर त्यांना घालायला काय हरकत आहे, उगाच म्हणजे नुसतं दोन तीन महिने वापरायचं आणि फेकायचं असं काही मला आवडत नाही. त्याच्यामुळे मी बरेच दिवस माझे कपडे वापरत असते. आता जी भिंत आपण तोडली ना तिथली, तर तिथं खाली ना आपल्याला ते गेटसाठीचा अँगल म्हणजे मध्ये सिमेंटमध्ये लावायचा होता तिथं खड्डा करून, पण मग तिथं खाली बीमचं हे लागून गेलं सिमेंट आणि ते निघत नव्हतं कॉन्क्रीटचं, त्याच्यामुळे मग हे मशीन आणावं लागलं आपल्याला. साधारण दोन दिवस आपण कोरफडमध्ये मेथी दाणे भरून ठेवले आणि त्याच्यानंतर आता पुढची प्रोसेस जी आहे ना ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग.
आता जे कोरफडमध्ये मेथी दाणे टाकले होते ना आपण, त्याला असे थोडेसे मोड आलेले आहेत पहा, हे पहा असे थोडे थोडे मोड आलेले असतात आणि ते आता आपल्याला आहे ना भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत का. आता हे सगळं मी टाकून घेते इकडं.
नुसतं आपल्याला वाटलं ना तर गर पण काढून घेऊ शकतो आपण, त्याच्यामधला जो गर असतो ना त्याच्यासह, आणि सालं फेकून देऊ शकतो. पण मग ते कोरफडच्या सालामध्ये पण बरेचसे विटॅमिन्स असतात, मग म्हणून मग ते पण टाकून देते मी. आणि हे पण मी इकडं हे पॅराशूटचं तेल आणलेलं आहे, खोबरेल तेल आपल्याला टाकायचं आहे त्याच्यामध्ये.
परत कालच्या व्हिडिओमध्ये अशा पण काही ताईंच्या कमेंट्स होत्या की तेलाची ऑर्डर करायची असेल तर कसं करायचं. तर अजून मी माझा नंबर किंवा काय असं स्पेशली बनवलेलं नाही आहे जी ऑर्डर घेऊ शकू त्याच्यावरून. तर तुम्ही एक काम करू शकता, माझं इंस्टाग्राम अकाउंट आहे Marathi Priti स्पेशल हेच नाव आहे माझ्या अकाउंटचं, तिथं तुम्ही मला कमेंट करा किंवा मग डी एम करा, तर तिथं मी तुम्हाला मॅसेजमध्ये किंवा काय सांगेल व्यवस्थित, म्हणजे ॲड्रेस किंवा मग फोनपे नंबर वगैरे असं मी तुम्हाला तिथं देऊ शकते. आधी तुम्ही तुम्हाला किती तेल हवं आहे त्यानुसार तुम्ही ऑर्डर टाकायची आहे, पेमेंट करायचं आहे आणि पेमेंट झाल्यानंतर मग मी तुमच्याकडे पार्सल पाठवेल, तर ते तुम्ही तिथं बोलू शकता माझ्याशी.
आता हे पण सगळं कोरफड आहे ना आणि मेथी दाण्याचं हे सगळं मी टाकून दिलं याच्यात. ते थोडं बऱ्यापैकी झालेलं आहे, उकडलं आहे. तेव्हा मी ना याच्यामध्ये हे जे आहेत ना आपले जास्वंदाचे पत्ते, तर जास्वंदाचे फुलं असले ते पण तुम्ही टाकू शकता आणि पत्ते पण तुम्ही टाकू शकता. आणि आपलं कलोंजी असतं ना ते असे दोन तीन पदार्थ आपण याच्यात टाकायचे. ह्या पत्त्यांचा कोरफडचा छान असा अर्क उतरला पाहिजे त्या तेलामध्ये, असं मंद आचेवर आपल्याला करायचं आहे. आधी मी गॅसवर करायची पण आता शेगडी असल्यामुळे शेगडीवरच करू आपण. आता हे होत राहील इकडं, वेळ लागतो त्याला भरपूर, म्हणजे खूप अशी लेंदी प्रोसेस आहे ती, खूपच वेळ लागतो त्याला, कारण आहे ना ते पूर्ण असं काळं कुट्ट झालं पाहिजे कोरफड मेथी दाणे वगैरे असं, त्यावेळेला आपण गॅस बंद करायचा आहे. ठीक आहे, तर आता हे खूप वेळ होत राहील, दोन तास लागतील त्याला. चला मग.
आणि नंतर त्याच्यामध्ये मी आवळा, कढीपत्ता वगैरे असे दोन तीन इन्ग्रेडियंट्स पण टाकले आणि मग पुन्हा ते छानपैकी आपण उकळून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील ना तर प्लीज जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करत राहा व्हिडिओ. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करा. भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you so much for your lovely support. Thank you.